बाबा गणेश नावाचे दादा कोणते बळ बळ गणेश नावाचे दादा कोणते बळ गणेश. त्यांचं नाही म्हणतो गणेश.
या बुवाचं नाव कादर खान आहे.
हे नाही गणेशाचे.
विचारून पहा. मग आता याच्या बाद काय करीन? चारी लाता देईन, चारी लाता.
आता बायकोचे स्वप्न कोणतं पोरगा पाहतं ते पोराला ओळखायचं. बायकोचे
बायकोचे स्वप्न
<laughs>
बायकोचे स्वप्न कोणतं पोरगा पाहतं.
ओळख बरं नंदी बायला बायकोचे स्वप्न.
आज आमच्या गावामध्ये नंदीबैल आलेला आहे.
सगळे पोरं पळायला लागले, सगळे पोरं पळायला लागले. नंदीला चारी लाता द्या ना.
आणि ज्या गावात लग्न झाले नाही पोरांचे.
फार प्राचीन कालातील ही जुनी परंपरा आज या नंदी बैलवाल्यांनी चालू ठेवलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर आमच्या गावामध्ये आज नंदी बैलाचं आगमन झालेलं आहे.
दिवाळी झाल्या होईल, दिवाळी झाल्या होईल. चारी लाता दे म्हणा नंदीला, चारी लाता, चारी लाता.
लेकरला करू लेख हटल पुरं लेकरला करशील तर नंदीच्या खेळात माझा मग कोणत्या तरी घ्यायला पाणारे दादा तुझी पाणारी मावशी बैलाचा खेळ
नाही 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 वाजवीत करशील मजा येणार नाही. दादा असन, मावशी असन,
खरोखरच ही एक पारंपरिक प्रथा आज या लोकांनी चालू ठेवलेली आहे.
वजन माणसाचा कोणा
शंभर रुपये दा
फार दुर्मिळ झालेले आहेत असे कार्यक्रम आजकाल.
जवळ असेल तर आणि जवळ नसेल तर खेळा दिलं त्याचं बरं नाही दिलं तर नंदीच्या खेळ्या फुकट आहे काही
देणार नाही बा, देणार नाही.
आपल्या पोट भरण्यासाठी प्रत्येक गावात येऊन मनोरंजन करून त्यांचे ते पोट भरत असतात.
शंभर रुपये दिले बुवा.
काय मिळेल?
नंदीचा साहेब हे पोराहो, सगळे पोरगा पोरगी खाली बसा, चांगलं कमी करा, नंदीला ऐकू जात नाही.
नाही नाही शंभर रुपये दिले त्याला नंदीच्या तोंडातला ताईत मिळेल.
दिले बुवा. टाईट पिटी भेटत, टाईट पिटी.
ताईत पिढी कोणा काही नाही चालत, घरामध्ये वागत नाही, बाप लेकाचं पटत नाही, माय लेकाचं पटत नाही, अरे कोण्या माणसाच्या मनातले काम पूर्ण बनत नाही.
कोण्या वागत नाही, पटत नाही, पटत नाही, पूर्ण बनत नाही बुवा.
दोघांना जोड करावं गोड होत त्या बाजूतून नजर जातो त्या बाजूने कोण झोपेमध्ये दात खाते, दात नाही म्हणते बरे पुढं चालू त्या माणसानं ए त्या दादानं त्या माणसानं शंभर रुपये दिले त्याला नंदीच्या तोंडातली ताईत पिटी भेटेल.
करायला लागते, गोड होते, करते, दात खाते, बरे, जीवाचा घात करे माणसानं. दादानं दिले बुवा. टाईट पिटी भेटत, टाईट पिटी.
नाही लागणार नंदीबैल नाव प्रश्न तर सांगा, दुसरा प्रश्न पुढचा सांगा.
जादूवाल्याच्या ओळखी. कोणता?
नंदीबैल नाव राशीचं बारा राशीचं भविष्य सांग.
भविष्य सांगून सांग.
काडी पाहू द्या महाराज, काडी पाहू द्या, काडी पाहू द्या, काडी पाहू द्या. दमा दमान उभा राह नंदी बायला, दमा दमान उभा राह.
दमा दमाना
अरे काय अंदाजी गेलं वराची हो नंदीबैल नाव ओळखी.
भविष्य सांगेल नंदी. हा ओळखीन सांगन.
प्रश्न सांगा. देवा चिखलाचा रस्ता, बैलाचं वजन साडेसात क्विंटल, साडेसात क्विंटलचा नंदी बैल माणसाच्या अंगावर चारी लाथा देऊन उभा.
रस्ता साडेसात क्विंटलचा आहे. माणसाच्या मांडीवर चारी चारी लाता देऊन उभा राहील. हा ओळखीन सांगन.
नंदीबैल नाव तर ओळखी. प्रश्न सांगा. ज्या माणसानं आपल्या कमाईचे शंभर रुपये दिले, अरे ज्याच्या मुखात राम तो करतो देवा धर्माचं काम, ज्याच्या मुखात पाप मेल्या भरतो आपोआप.
दिले राम देवा धर्माचा काम पाप आपाप गहूला दान करीन,
गहूची कमाई खाणारा, अरे पापाची कमाई खाणारा, पापाची कमाई खाणारा पापाला दान हो.
देणार नाही, दान करीन. हा
ज्या अशा चार जोड्या एक जोडी वागवली, अशा बैलाच्या माझ्या मोठमोठ्या घरे बांधले, धंदा व्यापार केला, मुलाला शिक्षण शिकवलं, तोच माझा मराठा माणूस नंदीला दान करतो.
वागवली, घर बांधले, केला, शिकवलं, दान करीन दान.
नंदीला म्हणतो काय चारी लाता देऊन उभा राह माणसाच्या अंगावर, चारी लाता देऊन, चारी पाय दे आता, चारी पाय दे आता, चारी पाय दे आता, चारी पाय दे आता, चारी पाय.
काय सगळ्याच्या धर्माकरता चारी लाता देऊन उभा राय नंदीबाईला चारी लाता. ध्यानपूर्वा दादा भाऊ साडेसात क्विंटलचा नंदी बैल आहे.
हो
कसा माणसाच्या मांडीवर चारी लाता देऊन उभा राहतो.
चारी पाय दे माणसाच्या अंगावर, चारी लाता दे.
वासराला माणसाच्या पायावर पाय पडले म्हणून साडी घेऊन मारायला धावात.
धावतो
साडेसात क्विंटलचा बैल माणसाच्या मांडीवर आला देऊन उभा राहतो.
आल्ला दी उभा राहतो बैल, आल्ला दी दमा दमाना चारी लाता दे
महादेवाच्या सताव. ध्यानपूर्वा लहान लेकरासारखा चाल नंदी. सोनार कसा सोन्या चांदीची घडी करतो, शेतकरी शेती जमिनीची घडी करतो, असा नंदीवर आपल्या चारी लाताची घडी करून उभा राहतो.
करतो. ए ए
ध्यानपूर्वा साडेसात क्विंटलचा नंदी बैल आहे.
आला बा चारी पाय
नाही भाऊ उचलून मांडी उठू, उचलून मांडी उठू. ध्यानपूर्वा नजरबंदी खेळ नाही, कधी कधी नाही, टाळ्या वाजवल्या पोराहो, पोराहो टाळी वाजव, सगळ्यांना पाहू द्या, सगळ्यांना पाहू द्या.
ए बरं
वेळ झाला, मारून गेला.
पुढं जाता तिला काय नाही गावात गाय करतो.
काय
अरे माणसाची माकोडा झाला, माणसाची माकोडा झाला तर माणसाची माकोडा झाला तर माणसाची माकोडा झाला.
नंदी सगळ्याच्या धर्माकरता वाघ बैलाला नंदी बैला वाघ बैलाला नंदी बोलवा.
वाघ आता वाघ आता वाघ आता वाघ दादा पाहून घ्या दादा, माणसाला केली गाय नंदी झाला वाघ. इथं नड्डा धरला, पोटा करता का दात नाही पाडले. दमा दमानं खाय, रगत पिऊ नको. कोण्या दादाला, कोण्या बाईला, कोण्या भासूला द्यायचा असल, कोण्या माणसाच्या नंदीला दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये याच्या हातात द्या. आजी पहाजी कदर केली अशी देहाची कदर करा. एखादा बाजारमध्ये घे नंदीवाल्या दहा करतो त्या नंदी वाऱ्या त्या भाऊच्या नंदीला दक्षिणा, त्या दादाला भेटल नंदीच्या तोंडातला ताई.
नेमक्याला का जा ते टाका.
भाऊने केले नंदीला शंभर रुपये, वाऱ्या दादाचे दहा रुपये, तानाजी भाऊचे घे वीस रुपये, शंभर रुपये द्यायला पाहिजे तानाजी भाऊ. तुमचं नाव मोठं लय दुकान चालणार आहे. वाऱ्या दादाच्या नंदीला पैसे.
दमादमानं मिळ देणारे बादर देणारे दादा हे नंदीबाईला मानीला सोड देते ना तर मानीला सोड द्या लागले. इकडचे कोण बसले पब्लिक थंडी काय पिपळा खालची.
आशीर्वाद दे नंदी. बस पाण्याचा टाइम महाराज देतील देतील. हे नंदीवाल्याचा नंदीवाला आशीर्वाद दे, मिळू दे भाऊला,
आनंद घे
सुख समाधानी मिळू दे.
नंदी. बोटात बोट कोण्या माणसाला फसविलं वळख बरं. बोटात बोट नाकाला धक्का लावला भाऊन.
ओळख बरं नंदीबाईला,
दे ते भाऊ करी शंभर रुपयाला ओळख शंभर रुपये.
ओळख बरं नंदीबाईला, बोटात बोट. शंभर रुपये घ्या ना त्या भाऊचे.
तरा चालू म्हणतो घाण औंदा.
योगेश भाऊला आशीर्वाद दे नंदी.
योगेश भाऊला भेटा मग नंदीच्या तोंडातला उद्रक्ष.
योगेश भाऊ करतील शंभर रुपये नंदीला.
देवपाठात पूजा करा, धंद्यात व्यापारात कोण्या कामात यश मिळेल. सोसलेले काम पूर्ण होईल. घरपाठात पूजा करा. सारी कुसळी चिटकी भूत भानामध्ये कधी लागणार नाही.